नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण माईन मुळ्याचं लोणचं कसं करायचं याची अतिशय सुंदर रेसिपी पाहणार आहोत. इथे मी माईन मुळ्याची पुढची जी बारीक मुळं होती ती काढून घेतलेली आहे आणि माईन मुळ्याचा जाड भाग मी इथे घेतलेला आहे. आता हा माईन मुळा स्वच्छ कसा करायचा, कसा चिरायचा ते सर्व आपण आता पाहणार आहोत. आता ह्यामध्ये पाणी ओतायचं आहे. एक तीन ते चार तास हे छान असं भिजायला ठेवायचं आहे. भिजल्यामुळं काय होतं, त्याच्यावरची माती पटकन निघण्यास मदत होते आणि साल मऊ झाल्यामुळे आपल्याला ते काढण्यास अतिशय सोपे जाते. तर हा अशा प्रकारे दोन पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आणि नंतर भिजत ठेवायचा एक तीन ते चार तास. आता तुम्ही पाहू शकाल आपण पाणी ह्याच्यातलं काढून तीन ते चार तासानंतर हा बाजूला काढून घेतलेला आहे. आता तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आता ह्याचं साल असं भिजलेलं आहे. आपण आता हे कटरच्या साहाय्याने त्याच्या वरचं साल काढून घेऊयात. चाकूच्या साहाय्याने किंवा आपण बटाट्याचे साल काढतो त्या कटरच्या साहाय्याने ह्याच्यावरचं साल काढू शकता. आता मी चाकूच्या साहाय्याने, आमच्या सासूबाई हे लोणचं करत आहेत, त्यांनी असं चाकूच्या साहाय्याने हे साल काढून घेतलेलं आहे. आता छानपैकी ह्याचं संपूर्ण असं साल काढून घ्यायचे आणि अशा प्रकारे आपण सगळा माईन मुळा छानपैकी सोलून घ्यायचा आहे. सगळ्या माईन मुळ्याचे असे मस्त साल काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी मस्त असा पांढरा खट्ट होतोय. साल काढून एका कॉटनच्या कपड्यावर तुम्ही हे ठेवू शकता, कारण ते हळूहळू काळं पडत जातं. आता हे अशा प्रकारे आपण चिरून घ्यायचं आहे बारीक, अगदी छोटे तुकडे. तुम्हाला जर असे थोडेसे मोठे हवे असतील पण पातळच तुकडे ठेवायचे, कारण मग ते मुरलं जातं पटकन. अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे सगळ्या माईन मुळ्याचे करून घ्यायचे आहेत. थोडा वेळ लागतो ह्या लोणच्याला चिरण्यासाठी, पण हे अतिशय सुंदर लोणचं होतं आणि खूप दिवस टिकतं, त्यामुळे हे लोणचं नक्की करून बघा. आता सगळीकडेच हा माईन मुळा मिळत नाही, काही ठिकाणी मिळतो, तर ज्यांच्याकडे मिळतो त्यांनी हे लोणचं नक्की करून बघायचं आहे. आता अशा प्रकारे आपण मस्त असा माईन मुळा चिरून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकाल अतिशय छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत मस्तपैकी असे. आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. आपण मसाले टाकायच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करून ठेवा, त्या त्याच्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येत जातील. आता हा माईन मुळा आपण चिरून घेतलाय, त्याच्यात आपण मसाले घालून घेऊयात. सर्वात अगोदर आपण हळद घालून घ्यायची आहे. आता तुम्ही ज्या प्रमाणात माईन मुळा घेतला आहे त्या प्रमाणात तुम्ही हळद घाला. सगळ्या माईन मुळाला व्यवस्थित हळद लागेल इतक्या प्रमाणात हळद घालायची आहे.
हळद घातल्यानंतर आता आपण त्यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ देखील जेवढा माईन मुळा आहे त्या हिशोबानेच मीठ घालायचं आहे. आणि आता मीठ घातल्यानंतर आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या माईन मुळ्याला व्यवस्थित लागलं पाहिजे. मग अशा प्रकारे आपण मस्त असं सर्व पसरून घेऊयात. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आता त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण आंब्याच्या लोणच्यासाठी जो आपण मसाला आणतो बाजारातून तो मसाला वापरायचा आहे. आता ज्या प्रमाणात तुम्ही माईन मुळा घेतला आहे त्या हिशोबाने तुम्ही ह्यामध्ये मसाला घालायचा आहे आणि तो देखील छान असा पसरवून सगळ्या माईन मुळ्याला लागेल इतक्या प्रमाणात व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. मसाला टाकल्यानंतर तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हा बघा मी बेडेकरांचा मसाला वापरलेला आहे. अतिशय छान मस्त असतो हा मसाला. कैरीच्या लोणच्याला देखील हा वापरला जातो. तुम्ही लिंबाच्या लोणच्यालाही वापरू शकता. मी इथे माईन मुळ्याच्या लोणच्याला वापरलेला आहे आणि अतिशय सुंदर असं लोणचं होतं. आता अशा प्रकारे छानपैकी आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे छानपैकी आपलं मिक्स झालेलं आहे. आता मी इथे मोहरीचं तेल घेतलेलं आहे, कारण लोणच्यासाठी मोहरीचंच तेल वापरायचं, कारण त्याचा वास देखील खूप छान असतो आणि टेस्ट देखील खूप छान असते. म्हणून मी आता कढईमध्ये मोहरीचं तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहे. छान असं कडकडीत गरम करायचं आहे हे तेल. आता ज्या प्रमाणात तुम्ही माईन मुळा घेतलेला आहे तेवढ्या प्रमाणात तेल घ्यायचं आहे. आता छान असं तेल आपलं कडकडीत तापलंय की नाही त्या ते पाहण्यासाठी आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली आहे. आता हे लोणचं आपण बरणीत भरून घेतलेलं आहे माईन मुळ्याचं. आता तेल थंड झाल्यानंतर आपण ते तेल ह्या लोणच्यामध्ये ओतायचं आहे. अतिशय सुंदर होतं हे लोणचं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.